तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, फायद्याची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याची तारीख संपलेली आहे आणि पीक विमा सगळ्यांचा भरून झालेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता ई पीक पाहणी हे शेतकऱ्यांसाठी खूप गरजेचं आहे. जेणेकरून तुम्ही जर ई पीक पाहणी केलं नसेल तर तुम्हाला पीक अनुदान, नुकसान भरपाई किंवा इतर काही शासनाच्या ज्या कापसा संबंधित योजना आहे किंवा काही शासनाकडून अनुदान किंवा असं काही प्रकारे प्रोत्साहन म्हणून काही जर येत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी ही करणं गरजेचंच आहे. आणि हे पीक पाहणी तुमच्या सातबाऱ्याला डायरेक्ट नोंद असते, त्याच्यामुळे तुम्हाला हे दरवर्षीप्रमाणे हे करावेच लागते. आणि याच्यामध्ये खूप सारे आता चेंजेस झालेले आहे, जेणेकरून तुम्ही जरा ई पीक पाहणी केली नसेल तर हे तुम्हाला ई पीक पाहणी करणं हे खूप आवश्यक आहे. जेणेकरून शेतकरी मित्रांनो, त्याची तारीख आता 1 ऑगस्टपासून सुरू झालेला आहे आणि 15 सप्टेंबरपर्यंत याची तारीख एक्सपायर म्हणजे दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्या कालावधीमध्ये भरून घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी आपली ई पीक पाहणी कशी करायची हे आपल्या थोडक्यात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तरी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, जर गावातील कोणी शेतकरी असेल तर त्यांनी माझ्याकडे संपर्क साधून त्यांचं ई पीक पाहणी करून घ्यावी, जेणेकरून तुम्ही जरा सेतू केंद्र किंवा इतर जरा लोकांकडून केले तर 100-150 रुपये पर सातबारा या अशाप्रमाणे ते करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरा अनेक पिकं जरा घेतले असेल तर त्याच्यात बहुपीक म्हणून ऑप्शन आहे. तुमच्या सातबाऱ्याला विहीर जरा असेल तर विहीर टाका, ठिबकचं जरा तुमच्या याला करेल असेल शेताला तुम्ही ठिबकचं टाका किंवा तुम्ही फळबाग म्हणून करेल असेल तर फळबाग म्हणून तरी म्हणजे ते बी टाका. अशा प्रकारे त्याच्यात ते आहे. मक्का असली तर मक्का टाका, तूर, भुईमुग सगळ्या प्रकारचे पिकं तुम्ही त्याच्यावर नोंदवू शकता. आणि तुम्ही एक एकरामध्ये 2 पिकं घेतले असेल किंवा 3 पिकं घेतले असेल तरी त्याचा तुम्ही नोंद करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा जे शासनाचं अनुदान आहे किंवा पीक विमा आहे तो तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार म्हणजे भेटून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी पीक विमा हा भरलेला होता, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलीच नव्हती. त्याच्यामुळे शासनाचं जे अनुदान आहे एकरी 5,000 किंवा असे अनेक अनुदान येत असतात, तर ते काही शेतकऱ्यांना आलेले नाही. आणि पीक विमा भरलेला आहे शेतकरी मित्रांनो, परंतु नुकसान जरा झालं तर तुम्ही पीक विमाची जे तक्रार तुम्ही ॲपद्वारे किंवा फोन एक नंबरद्वारे जर तुम्ही त्या कंपनीकडे तक्रार जर नसेल केली तर तुम्हाला पीक विमासुद्धा भेटणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पीक विमा कसा भरायचा, आपलं पीक विम्याची तक्रार कसा करायचा, आज मी तुम्हाला ई पीक पाहणी कशी करायची या आपल्या फोनच्या माध्यमातून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, माझे जर सबस्क्राईबर जरा असेल तर तुम्ही 10 जणांना व्हिडिओ शेअर करा आणि मी तुमची ई पीक पाहणी फ्रीमध्ये करून देईन. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आता मी ई पीक पाहणी याच्याविषयी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत.